घरातील रोजच्या वापरातील या साध्या बटाट्यांपासून आज आपण अतिशय मस्त हे असे कुरकुरीत आणि पांढरे शुभ्र बटाट्याचे वेफर्स तयार करणार आहात. मार्केटमधून जेव्हा आपण वेफर्स आणतो तेव्हा दहा रुपयाचे अगदी आठ ते दहाच एका पॅकेटमध्ये वेफर्स मिळतात. पण हे आजचे वेफर्स बघा ना, जरा सुद्धा लाल झाले नाहीत किंवा मऊ सुद्धा पडले नाहीत. असे हे छान कुरकुरीत आणि चटपटीत चवीचे हे वेफर्स बनवण्यासाठी आपण नेहमीचे रोजच्या वापरातले साधेच बटाटे वापरले आहेत. फक्त वेफर्स बनवताना एक खास ट्रिक वापरणार आहोत की ज्यामुळे हे वेफर्स अजिबात लाल पडणार नाहीत किंवा मऊ सुद्धा पडणार नाहीत. असे हे पांढरे शुभ्र कुरकुरीत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीचे हे वेफर्स बनवण्याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपल्याला रोजच्या वापरातील हे साधे बटाटे घ्यायचे आहेत. सध्या ना बाजारामध्ये हे असे नवीन बटाटे आलेले आहेत आणि बघा याचं साल असं पातळ असतं. साधारणपणे डिसेंबर ते मार्च या महिन्यांमध्ये नवीन बटाटा मार्केटमध्ये बाजारामध्ये विकायला मिळतो. आणि बघा हे असं सहजपणे साल निघाल्यासारखं दिसतं आणि ह्याचे ना याला ना थोडीशी हलकीही चमक असते. बटाटे घेताना कधीही असे दाबून पाहायचे, कडक असलेलेच घ्यायचे आणि जिथून आपण बटाटा विकत घेतो त्यांना विचारायचं की इंदोरी बटाटे हे आहेत का, तर असे हे इंदोरी बटाटे शक्यतोवर घ्यायचे, कारण याला ना स्टार्च कमी असतं. आणि बघा हे साल सुद्धा अतिशय पातळ असतं. असं पातळ सालीची जी बटाटे असतात ना त्यांना ना स्टार्चचं प्रमाण कमी असतं आणि जेव्हा स्टार्चचं प्रमाण कमी असतं ना अशा वेळेस बटाट्याचे वेफर्स लाल किंवा मऊ पडत नाहीत. आता हे बटाट्याचं असं साल काढायचं आणि हळूहळू एक एक बटाटे आपल्याला या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. बघा सगळ्याच बटाट्यांचे मी सालं अशी काढून घेतलेली आहेत. खरं तर फॅक्टरीमध्ये हे या प्रकारचे हे जे लाल बटाटे असतात ना, बघा याचं साल हलकंसं असं लाल आहे. आपल्या साध्या बटाट्याचं पिवळसर रंगाचं असतं, पण या लाल रंगाच्या बटाट्याला एल आर पोटॅटो असं म्हणतात आणि याच्यामध्ये स्टार्चचं प्रमाण अजिबात नसतं. पण आज आपण या साध्या इंदोरी बटाट्यांपासून पांढरे शुभ्र अतिशय मस्त मार्केट सारखे वेफर्स घरच्या घरी बनवून तयार करणार आहोत. आता एका ताटामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ही बटाट्याची जी स्लायसर असतं ना ते घेतलेलं आहे आणि बटाटा पकडताना आपल्याला हा असा आडवा पकडायचा आहे, या पद्धतीने उभा पकडायचा नाहीये. आडवा पका-, बटाटा पकडल्यामुळे छान असे लांबसडक आणि मोठे मोठे वेफर्स तयार होतात. बघा मस्त असे जाळीचे वेफर्स तयार होत आहेत. याकरता काय करायचं तर एकदा ना बटाटा उभा पकडायचा, एकदा आडवा पकडायचा, एकदा उभा एकदा आडवा, असं केलं म्हणजे काय होतं तर ना जाळीचे वेफर्स बनवून तयार होतात. बघा या पद्धतीने छान असे हे मी जाळीचे वेफर्स तयार केलेले आहेत. लहान मुलांना थोडंसं असं आकर्षण असतं म्हणून मी हे जाळीदार वेफर्स तयार केलेले आहेत. आणि जर सरळच बटाटा पकडला तर हे असे साधे आपले वेफर्स तयार होतील. आता सगळ्याच बटाट्यांचे मी या पद्धतीने असे वेफर्स तयार करून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्येच ते असे ठेवलेले आहेत की जेणेकरून ते लाल व्हायला नको. यामध्ये थोडंफार स्टार्चचं प्रमाण कमी असतं आपल्या नेहमीच्या बटाट्यांपेक्षा, पण तरी सुद्धा आपल्याला पाच ते सहा पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. बघा, हे असं हळूहळू स्टार्च जेव्हा पाण्यामध्ये उतरतं त्यावेळेस पाण्याचा रंग गडद होतो. तर हीच प्रक्रिया आपल्याला जोपर्यंत पाणी स्वच्छ होत नाही, अगदी नितळ स्वच्छ ट्रान्सपरंट पाणी मिळत नाही तोपर्यंत हे आपल्याला तीन ते चार वेळा किंवा पाच ते सहा वेळा हे स्लाइस असे धुवून घ्यायचे आहेत आणि जे पाणी असेल ते पाणी मात्र झाडांना घाला, वाया घालवू नका. आता सग एक ते पाच ते सहा वेळा धुतल्यानंतर बघा, आता मी एका भांड्यामध्ये हे सगळे स्लाइस काढून घेतलेले आहेत. इथे मी एक तुरटीचा खडा घेतलेला आहे. तुरटी घातल्यामुळे काय होतं तर आपलं बटाट्याचे वेफर्स लाल पडत नाहीत किंवा काळे सुद्धा होत नाहीत. आणि यावर थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. असा तुरटीचा खडा या वेफर्सवर ठेवायचा आणि गरम पाणी यावरती घालून घ्यायचं आहे. जिथपर्यंत हे सगळे स्लाइस बुडत नाही तोपर्यंत मी यामध्ये पाणी घातलं आणि लगेच हा तुरटीचा खडा आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. तुरटी वापरल्यामुळे खरं तर यामधलं जे जास्तीचं स्टार्च असतं ना ते सगळं कमी होतं आणि पाण्यामध्ये उतरतं. त्याचबरोबरीने आपण गरम पाण्याचा वापर केला त्यामुळे हे वेफर्स असतात ना ते अजिबात काळे पडत नाहीत किंवा मऊ पडत नाहीत. म्हणून आहे ना आपल्याला तुरटीच्या खड्यावर असं गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि फक्त मिनिटभर या गरम पाण्यामध्ये आपल्याला हे वेफर्स ठेवून घ्यायचे आहेत. लगेच एखादं जाळीचं असं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे सगळे जे वेफर्स आहेत ते असे काढून निथळायला ठेवायचे आहेत. आणि हे असं पाणी निथळलं की लगेच येत ना आपल्याला हे वेफर्स कोरडे करून घेण्याचे आहेत. तर कोरडे करण्यासाठी एका नॅपकिनवर मी हे असे पसरणार आहे, कारण जर हे असे ओले ओले जर आपण तेलामध्ये तळायला घातले ना तर अंगावर तेल उडण्याची शक्यता असते, कारण यामध्ये बरंच पाण्याचा अंश आहे. त्यामुळे मी हे असे नॅपकिनने सगळे कोरडे करून घेणार आहे की जेणेकरून पाण्या पाण्याचा अंश सगळा कमी झाला पाहिजे. आता हे असेच मी थोडा वेळ झाकून ठेवणार आहे, म्हणजे साधारण मिनिटभर, की जेणेकरून जास्तीचं सगळं पाणी या टॉवेलने शोषून घेतलं पाहिजे. आणि आता एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, आपलं नेहमीचं साधं पाणी आहे आणि यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. असं आपल्याला वेफर्स बनवण्यासाठी मिठाचं पाणी लागणार आहे की ज्यामुळे वेफर्सला छान असं एकसारखं मीठ लागतं. आता हे वेफर्स पण बघा चांगले मिनिटभरामध्ये कोरडे झालेले आहे. टॉवेलने सगळं पाणी हे असं व्यवस्थित शोषून घेतलेलं आहे. आता हे कोरडे झालेले आहेत, याला जास्तीचं असं पाणी नाहीये. तर आता इथे तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅसची आच मध्यम करायची आणि कढईत बसतील इतके वेफर्स आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. सुरुवातीला लगेच याला झारा न लावता थोडेसे ते तेलामध्ये सेट झाले की मग हे असे झाऱ्याने आपल्याला उलटवून घ्यायचे आहेत. गॅसची आच मात्र मध्यमच ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरच आपल्याला हे असे तळून घ्यायचे आहेत.
आता हे जे मिठाचं पाणी आहे ते साधारण चमचा ते दीड चमचा आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. हे असं तेलामध्ये जेव्हा आपण मिठाचं पाणी घालतो ना त्यावेळेस वेफर्सला वरून जरी मीठ आपण घातलं नाही तरी सुद्धा चालतं आणि एकसारखं सगळीकडे मीठ लागतं. त्यामुळे हे मिठाचं पाणी असं तेलामध्येच असताना घालून घ्यायचं आहे. आता हे उलट पालट करून आपल्याला चांगले असे बुडबुडे कमी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघा बऱ्यापैकी हे तळले आहेत आणि आता बुडबुडे सुद्धा पहिल्यापेक्षा बरेचसे कमी झाले आहेत. तरी सुद्धा या बटाट्यांचा रंग बदललेला नाहीये, कारण आपण तुरटीचा वापर केला होता. आता बघा पूर्णतः बुडबुडे हे असे अगदीच कमी झालेले आहेत. असे पूर्णतः कमी झाले, कडा हलक्याशा अशा तांबूस दिसायला लागल्या की मग हे वेफर्स आपल्याला असे जाळीच्या झाऱ्यामध्ये काढून चांगले असे निथळून घ्यायचे आहेत. कारण यामध्ये जर तेल राहिलं ना तर मात्र ते वेफर्स अतिशय तेलकट होतील. त्यामुळे झारा असा टॅप करून करून चांगलं असं सगळं तेल व्यवस्थित निथळून एका भांड्यामध्ये सगळेच वेफर्स हे असे काढून ठेवायचे आहेत. बघा अतिशय मस्त पांढरे शुभ्र आणि कोरडे असे आपले वेफर्स बनवून तयार झाले. एकही बटाटा लाल झाला नाही किंवा वेफर्स मऊ पडलेले नाहीयेत. आता यासाठी आपण एक आहे ना चटपटीत मसाला तयार करणार आहोत. त्याकरता इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. आमचूर पावडर ऐवजी तुम्ही चाट मसाला वापरलात ना तरीही चालेल. आणि हे जर सगळं असं करायचं नसेल तर तुम्ही पेरी पेरी मसाल्याचा वापर केलात ना तरीही चालेल, त्याच्याने सुद्धा मस्त असं चटपटीत टेस्ट येते. थोडेसे वेफर्स भांड्यामध्ये घालायचे, वरून थोडासा मसाला भुरभुरायचा, पुन्हा वेफर्स घालायचे, पुन्हा वेफर मसाला भुरभुरायचा. हे असं केल्यामुळे काय होतं, सगळीकडे व्यवस्थित एकसारखा मसाला लागला जातो. आता हे एकदा व्यवस्थित टॉस करून घेऊया, म्हणजे सगळ्या बाजूने वेफर्सला मस्त असा मसाला लागला जाईल. आता बघा यातले हे वेफर्स बघा अजिबात लाल पडले नाहीयेत किंवा मऊ झाले नाहीयेत. या आवाजावरून तुम्हाला तर लक्षातच आलं असेल. उपवासाला जर तुम्हाला हे वेफर्स खायचे असतील ना तर मात्र आपण तेलामध्येच मीठ घातलं होतं, त्यामुळे तुम्हाला हे जास्तीचे असे मसाले वरून लावण्याची सुद्धा गरज नाहीये. खरं तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच बटाटा वेफर्स हे आवडतात, पण मार्केटचे वेफर्स कुठल्या तेलात तळले असतील, ते हायजेनिक असतील का, याच्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही एखाद दोन बटाट्याचे वेफर्स हे मुलांना असे घरच्या घरी बनवून देऊ शकता. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.